काय सांगायचं गेलतो मुळव्याधाचं औषध लय जड झालं हो, चलाई गेलो का
माणिक्या,
लय औषधं घातली हो, का सांगायचे त्यात बैलाला अजून तिथंच मारलंय.
माणिक्या, ए माणिक्या, समजा आणलंस रे?
सगळा आणला पाटील. या दिल्लीचा माल आणला, दिल्लीचा, दिल्ली, अमेरिका, लंडन, जपान, कलकत्ता.
यो हो यो, समजा आणलंस रे?
या मालक या या या
समजा तर आणलंस रे?
या या बसा या या, तुमची एकदा हुडकतोच.
आणलंस समजा. तुला कशी बाबा लय वाढलंय, लय वाढलंय.
या पाटील, पाटील अंगी काढा हो, अंगी काढा पाटील, अंगी काढा, असं जमत नाही.
हा अंगी काढतो की. हा अंगी काढ.
डांगे मामा, डांगे मामा कुठे गेला? डांगे मामा दोनशे रुपये लागतात आता सांगा लागला तुम्हाला. पुन्हा पुन्हा नाही. हा हो म्हणता का नाही?
माणिक्या, अरे हे अंगी कशाला काढायला लागलास रे?
पाटील लय भारी पडदा आणलाय तुम्हाला घालायला मी. हा असं जमत नाही.
असला पुण्या कंपनीत आणलास रे?
आम्ही वारी वारी.
वारीक वारीक करू हाता मत वारीक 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 करू हाता मत वारीक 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 करू हाता मत वारीक वारीक वारीक.
बसा पाटील बसा. अहो तुमच्या तुमच्या बे तुमच्या बेताचा शिवलाय पडदा.
अरे
बसा बसा पाटील बसा.
अरे काही पडलाय असला.
डांगे अण्णा याला गप बसू का तुम्हाला बसू?
अरे काही पडलाय का रे असला? अरे माणिक्या, अरे माणिक्या मोडल रे.
पाटील गप बसा.
अरे माणिक्या मोडून जाईल माझे हे.
मस्त बसलं पाटील मस्त. काय पडदा सोपतोय मालक तुम्हाला. मालक असला पडदा तुम्हाला कोणीच घातला नसेल.
असला पडलाय काय?
आहा. आम्ही वारी वारी विवेक दर्पण आईना लावू. पाटील आयना आयना राव आयना आणलाय, थांबत येतो, मला यात नव्हतं.
बघू कसला आहे ना.
एअर कंडिशन पंखा डेकोरेशन दिल्लीचा आरसा आहे पाटील, एक नंबर.
हा
अरे ना कसं धरायचं?
हे काय नाही उगा असं असं घालायचं, असं धरायचं असं. कसलं दिसत बघा पाटील. दिल्ली, कलकत्ता, अमेरिका हिच्यातच आहे बघा. हा अहो ही शँडेल कंपनीचा आहे नाही धरा.
अरे बघू तर बघू कसं आहे. अरे खरंच माणिक्या किती भारी दिसायला की.
हा कसा आहे पाटील?
अरे माझं तोंड सुद्धा पांढरे दिसायला ह्याच्यात.
पाटील आता तुमचे करूनच टाकतो.
हा कर कर. अरे किती भारी दिसायला, किती लांब दिसलो नाही बघ बरं.
तुमचा नंबर मागून आहे बरं का, तुमचा ही तुम्हाला बी हाय.
माणिक्या, ए माणिक्या, ती कुण्या कंपनीचा आणलास रे?
हा. हे जपानचा आहे, जपानचा पाटील.
अरे
चांगलं बघा, ही गुंडी गुंडी फिरवू का इकडची?
दिवस, अरे आता
हा आम्ही वारीक वारी.
ए वारीक वारीक करू हाजा मत बारीक, वारीक वारीक करू हाजा मत बारीक, करू हाजा मत बारीक, करू हाजा मत बारीक, हाजा मत बारीक, करू हाजा मत बारीक, वारीक वारीक करू हाजा मत बारीक, वारीक वारीक करू हाजा मत बारीक.
अरे अरे केस उपडशील माझे जा.
पाटील पाटील चांगलं बसा तुम्ही, इकडे बसा पाटील.
अरे ए माणिक्या, फवारा फवारा कुठला रे
समोर समोर ना, समोर ना.
ए दिल्लीचा पवार आहे, दिल्लीचा दिल्लीचा दिल्लीचा.
माणिक्या? माणिक्या
या पाटील पळू नका आता तुमचे नाही ना, याला बसताय का तुम्ही बसताय?
माणिक्या, नीट कर, पैसे देत नाही बघ, पैसे देत नाही बघ जा.
बसा बसा पाटील, पाटील बसा तुम्ही बसा.
ती फवारा कुठला आणला सांग मला पहिले. फवारा
याला धरून बसवा हो.
फवारा कुठला आणला? फवारा
अहो पाटील हे अमेरिकेचा फवारा, अमेरिका.
का म्हणलास
बसा बसा बसा, अमेरिकेचा. हा बसा बसा, याचा हातपाय बांधा पाटील एकदा.
माणिक्या?
हे आबा
माणिक्या इथं
थांबा पाटील, थांबा थांबा, चांगलं करतो. विवेक दर्पण आयना दाऊ अहंकाराची.
पाटील, कसा आहे सुगंध? आहा, अहो सकाळ सकाळी हीच डबडे घेऊन जाते ती बघा. हा मामू, अहो हे चलत्या फिरत्या वनस्पतीचा सुगंध आहे. आम्ही वारी क- मा- पाटील
वारीक वारीक करू हातामध्ये बारीक, वारीक वारीक करू हातामध्ये बारीक, बारीक
माणिक्या,
पैसे मला भरवसा नाही. हा
अरे माणिक्या देतो रे, नाक कापशील माझं.
नाही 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 पैसे
देतो पैसे माणिक्या, नाक कापशील सोड की.
कोणा इथं हवाला कोणी घेणार आहे का? कोण घेणार आहे का? मामा
माणिक्या पैसे देतो सोड.
मामा तुमच्या विषयालाही लांबल्यात येता का तुम्ही? काय पैसे पैशाचे अरे हे कोणानं जर ना ते एका नाकात घालून दाबीन.
अरे देतो माणिक्या, नाक कापशील माझं. अरे देतो रे माणिक्या.
डांग्यांना एकावन्न रुपये होत असते कठीण. राव पत्ती दीडशेची आहे.
माणिक्या.